काल रात्री मटराच्या गाड्या पण आल्या, तर आता दिवसा आता येत नाही ना एवढं आमचं.
रस्ता आमच्या हक्काचा, अरे रस्ता आमच्या हक्काचा. अरे आयुक्त कोण म्हणते घेत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? अरे आयुक्त
सभेचा निकाल झाल्यापासून आज अखेर रस्त्याच्या कामासाठी उर्वरित असलेले पोल काढण्यासाठी आंदोलन करत आहे. काल देखील आम्ही आंदोलनाचा इशारा दिला, अतिरिक्त आयुक्तांशी बोलणं झालं आणि आज आम्ही समस्त कुपवाडकरांच्या वतीने रस्त्यावर बसलेलो आहे. या ठिकाणी आमचं एवढंच मागणं आहे, जोपर्यंत आयुक्त या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन बंद करणार नाही आणि आमच्या रस्त्याचा सोक्षमोक्ष लागल्याशिवाय आम्ही या जागेवरून उठणार नाही. यासाठी आम्ही कुपवाडकरांच्या वतीने हे आंदोलन करत आहे.